Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंदिराच्या पैशावर डल्ला मारणाऱ्यांना शासन होईपर्यंत समितीचा लढा चालू राहील. रमेश शिंदे. भारत हिंदूबहुल देश असूनही अनेक ठिकाणी सरकारीकरण झालेल्या देवस्थानाच्या मालकीच्या भूमी परस्पर विकल्या गेल्याचे उघड झाले आहे. तसेच काही देवस्थान भक्तांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. शासनाने घेतलेल्या काही मंदिरांमधील आर्थिक घोटाळे उघडकीस येत आहेत. नुकताच पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या प्राचीन दागिन्याचे मूल्यांकन आणि त्यांच्या नोंदी नसल्याचे समोर आले आहे. प्रसादाच्या लाडूपासून गोशाळा, शौचालय, आगाऊ रक्कम यासह सर्वत्रच अनागोंदी कारभार असल्याचे समोर आले. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानात प्राचीन आणि मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने गहाळ झाल्याची घटना नुकतीच समोर आली. काही वर्षांपूर्वी कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवस्थानातही भूमी आणि दागिने याचा मोठा घोटाळा झाला होता. मंदिरे हिंदूंच्या धर्मशिक्षणाची केंद्रे आणि हिंदूंना चैतन्य पुरवणारी असल्याने ती सरकारीकरणातून मुक्त करून पुन्हा भक्तांच्या ताब्यात देण्यासाठी समिती आंदोलन, निवेदन, याचिका यासह विविध माध्यमातून लढा देत आहे. यापुढील काळात मंदिराच्या पैशावर डल्ला मारणाऱ्यांना शासन होईपर्यंत समितीचा लढा चालू राहील, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता रमेश शिंदे यांनी केले. तीन जानेवारी या दिवशी भवानीपेठ येथील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आयोजित हिंदू राष्ट्र जागृती सभेत ते बोलत होते. या सभेत सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे तसेच हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर यांनीही मार्गदर्शन केले. या सभेसाठी विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना आणि राजकीय पक्ष यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यासह आजूबाजूच्या गावातील धर्माभिमानी हिंदू मोठ्या संख्येने उपस्थित होते.